परतूर तालुक्यातील गोळेगाव येथे आज सकाळी आठ वाजता पुराची पाहणी केली. तेथील लोकांचे पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी पूरग्रस्त भागामध्ये दौरा केला. गोळेगाव येथे आलेल्या पुराचा वेढा पाहून पूरग्रस्तांना सुरक्षित ठिकाणी राहण्याचे आवाहन केले. शासनामार्फत पूर्ण सुविधा, राहणे तसेच खाणे व इतर कपड्याची पण सुविधा, आरोग्य असेल व पुनर्वसन करण्याची पूर्ण हमी पंकजाताई मुंडे यांनी आज गोळेगाव ग्रामवासियांना दिलेली आहे. परतूर तालुक्यातील गोळेगाव येथे आज सकाळी आठ वाजता पुराची पाहणी केली. तेथील लोकांचे हाल पाहून पंकजाताई यांनी लोकांना पूर्ण सुविधा पोहोचण्याची हमी दिली आहे. यापूर्वी देखील स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनीही गोळेगावची पाहणी केली होती. तेव्हा गावाचं पुनर्वसन करण्यासाठी पन्नास एकर जमीन घेतली आहे. त्याच्याच आधारावर पंकजाताई मुंडे यांनी गावचे पुनर्वसन केल्याशिवाय मी राहणार नाही असा शब्द देखील गावकऱ्यांना दिला आहे.
सोळा सतरा सप्टेंबर आणि आता परत सुरू केला दुसरा दौरा, तर तोही जालन्यापासूनच सुरू केला आहे, गोळेगावपासूनच सुरू केलेला आहे. आता माझा दौरा करणे हे माझं कर्तव्य आहे. प्रशासनाने तुमचं काम करणे हे त्यांचंही कर्तव्य आहे.